हदगाव येथील वैराग्यमूर्ती दत्ता बापू शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमासाठी नाव नोंदणीला सुरुवात झाली आहे. सदरील प्रशिक्षण कालावधी तीन ते सहा महिन्याचा राहणार असून या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे प्राचार्य फारुख वासे यांनी केले आहे. यावेळी त्यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन पार पडले.
जहां सरकार की योजनाएं देश जब बुलेट ट्रेन का काम रफ्तार पकड़ता है।
राज्यमूर्ती दत्ता बापू शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे आज नवीन अकरा कोर्सेसचं उद्घाटन झालेलं आहे बेरोजगारांसाठी. त्यामध्ये assistant gardener, brick mason, assistant electrician, surveyor, assistant domestic solution, light motor vehicle driver, C C T V installation, solar panel installation, web developer, welding आणि I T help desk attendant असे अकरा शॉर्ट टर्म कोर्सेस जे अ, सहाशे तास ते अ, चारशे ते सहाशे तासाचे आहेत, हे अ, शंभर रुपये मात्र फीस आकारून सुरू करण्यात आलेले आहे. या व्यवसाय या व्यवसायांसाठी जवळपास एकशे ऐंशी पोरांचे अर्ज प्राप्त झालेले आहे आणि बॅचेस पाच बॅचेस तयार झालेले आहेत. दोन तीन बॅचेस तयार होणं बाकी आहे. बेरोजगारांनी जास्तीत जास्त अर्ज करून संस्थेत प्रवेश घ्यावा.